सुद्धा उत्सवाला त्याच्यात आणि नंतर विसर ईदची मिरवणूकसुद्धा ईद ए मिलादची, तर या सगळ्या सोहळ्यांची तयारी आणि आमच्या पुणे ग्रामीण पोलीस दलाचं नियोजन आणि या भागातील बंदोबस्त याची पाहणी करण्यासाठी मी आज मंचर पोलीस स्टेशनला आलो. आणि इथे आपण खेड आणि जुन्नर या दोन उपविभागांमध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेतलेला आहे. आमचे सगळे इथचे ॲडिशनल एस पी, त्यांचे S D P O, police station प्रभारी यांची मी बैठक घेतली आणि त्यांनी आतापर्यंत जी तयारी केली आणि पुढे जे नियोजन करावयाचं आहे विसर्जनाचं, उरलेल्या गणपती उत्सवातल्या दिवसांचं आणि नंतर ईद आणि ईदच्या मिरवणुकीचं, यामध्ये त्यांची जी तयारी आहे ती, त्याच्यात आणखी काय आवश्यक तयारी करायची आहे ती, त्याच्यानंतर पुढचं समाजकंटकांवर जी कारवाई करायची आहे, प्रतिबंधक कारवाई करावयाची आहे, ध्वनी प्रदूषण आहे, ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकांवर जी कायदेशीर कारवाई मागे केली किंवा नाही केली आणि त्याचा पाठपुरावा करणे आहे, विसर्जन घाट आणि जे ठिकाण आहे तिथे सामान्य जनतेला त्रास न होऊ देता विसर्जन होईल, कोणताही धोका अपघात होणार नाही याची इतर खात्यांसोबत समन्वय ठेवून तयारी करणे, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठकी घेणे, समाजातले विविध घटक आहेत, विविध जाती धर्म आहेत, डॉल्बी ऑपरेटर चालक मालक आहेत, पदाधिकारी आहेत गणेश मंडळांचे, या सगळ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनाही चांगल्या कामासाठी चालना देणे, या सगळ्यांचा उहापोह आणि आढावा आज आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यातून मला नक्की आशा आहे की जे काही गणपतीचे उत्सवाचे उर्वरित दिवस आहेत आणि विसर्जन आहे आणि ईदचा कालावधी जो आहे सण, तो शांततेत चांगल्या प्रकारे सामाजिक शांतता सलोखा ठेवून या भागात होईल, कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाहीत आणि सामान्य जनतेला आम्ही एक सुरक्षित वातावरण देऊ शकू. आणि माझी आपणामार्फत जनतेला विनंती आहे की कोणती अडचण किंवा कोणतीही तक्रार असल्यास कृपया या भागातले उपविभागीय पोलीस अधिकारी आणि आपले प्रभारी पोलीस अधिकारी आणि शेवटी डायल वन वन टू आहेच, आपण केव्हाही तक्रार नोंदवू शकता, आम्ही तात्काळ आपल्या मदतीसाठी येऊ.